पर्यटनाच्या दृष्टीने बेळगाव शहर आणि आसपास अनेक प्रेक्षणीय स्थळे आहेत. या ठिकाणी सुट्टीच्या दिवसात पर्यटकांचीही गर्दी होत असते. येथील किल्ला आवारात असणाऱ्या आणि सुमारे आठशेहून अधिक वर्षाचा इतिहास सांगणारे कमलबस्ती केवळ जैन समुदायाचेच नव्हे तर सर्वांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला आहे. बाराव्या शतकात निर्माण झालेल्या आणि कमळाचा आकार असलेल्या या कमलबस्तीचा ताबा सध्या पुरातत्व खात्याकडे असल्याने पर्यटनासाठी आलेल्या पर्यटकांवर अनेक निर्बंध आहेत. सुमारे शंभर वर्षांपूर्वी ब्रिटिशांच्या कालावधीत येथील तीर्थकारांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली होती. कमलबस्ती पूजा कमिटी व्यवस्थापकीय मंडळ असून राजीव दोड्डन्नावर हे प्रमुख आहेत. कमलबस्तीच्या एकंदरीत वाटचालीची त्यांनी माहिती दिली.
बेळगाव शहर हे मंदिराचं वेणुग्राम म्हणून ओळखलं जातं. असंख्य मंदिराबरोबरच बेळगावात अनेक बस्त्याही आहेत जे जैन धर्मीयांच्या श्रद्धास्थान आहेत. येथील किल्ला परिसरात असणारे कमलबस्ती ही पुरातन आणि इतिहासकालीन आहे. या कमलबस्तीला सुमारे आठशेहून अधिक वर्षाचा इतिहास आहे. या कमलबस्तीचा इतिहास आम्ही जाणून घेण्यासाठी आज इथं उपस्थित आहोत. आमच्यासोबत मंदिराचे राजीव दड्डनवर सर आहेत, त्यांच्याकडून आपण अधिक माहिती जाणून घेऊया. नमस्ते सर.
नमस्ते. अ, हे कमल बस्ती जो आहे ते बाराव्या ट्वेल्थ सेंचुरीमध्ये हे ते निर्माण केलेलं आहे. ह्याचं हिस्ट्री म्हणजे असं आहे की त्या स कालामध्ये आमचे जैन मुनी इथनं विहार करत होते आणि हे आता घुमटमाळ काय आता हिंदवाडी काय आहे तिथं ते ब- फारसे बांबूचे अ, जंगल होते. तर रात्रीच्या वेळी आमचे जैन मुनी तिथं स्था- स्थायिक असताना ते राजा तिथनं जात असताना त्यांच्या मशालनं ते जंगलला आग लागली आणि त्या सर्व आमच्या जैन मुनीचं तिथं अ, मरण पावलं त्याने. त्या राणीला फार म्हणजे वाईट वाटलं की जैन मुनी लोक आमच्या राज्यामध्ये जळून त्यांचं मरण झालं. मग पश्चातापला काय करायला पाहिजे म्हणून ते काही लोकांना विचारल्यानंतर त्यांनी म्हटलं की एकशे आठ मंदिर बांधायला पाहिजे तुम्ही, एकशे आठ तलाव बांधायला पाहिजे, असं त्यांना एक नेम घेतला त्यांच्याकडून. मग त्या त्या संदर्भामध्ये ह्या भागात एकशे आठ मंदिर जैन मंदिर निर्माण झालेले होते. आता फक्त दोन मंदिर इथं अ, तुम्ही बघू शकता ते एकशे आठपैकी, आणि त्यातलं सर्वात चांगलं मेंटेन्ड आणि अ, जीर्णोद्धार झालेलं हे बस्ती म्हटलं तर हे कमळ बस्ती अ, हे एकच बस्ती राहिलेलं आहे. आता हे कमळ बस्ती म्हणून नाव का आलं?
कमळबस्ती म्हटलं तर हे आता हे तुम्ही कमळ बघता, हे कमळ ते ते आकारमध्ये ते मंदिर आहे म्हटल्यानंतर त्याला कमळाचं कमळबस्ती म्हणून त्यांना हे झालं. इथं चोवीस तीर्थंकरचे तीन जनरेशनचे जे तीर्थंकर आहेत तिथं. ते तुम्ही हे बघितला तर त्याचे पाकळी बघितला तर प्रत्येकाला तीर्थंकरचं एक आयडल आहे वरती. तर it it denotes three generations of Tirthankar, म्हणजे पूर्वीचे तीर्थंकर आणि सर्वात लास्ट म्हणजे आमचे महावीर तीर्थंकर स्वामीजी. आता आम्ही आमचं एक वेबसाईट एक सुरू केलं आहे, मग ब्रोचर्स आम्ही प्रिंट करून डिस्ट्रीब्यूट केलं आहे. आणि आता रिसेंटली काय झालं आहे, तरुण सागर महाराज आल्यानंतर दोन हजार पाचमध्ये त्यांचं इथं चातुर्मास झाल्यानंतर फार जण प पर्यटन आणि लोकल लोक पण पक्षावर येतात आणि ते पब्लिसिटी भर का भरपूर झालेलं आहे.
कमलबस्तीत तीन पिढ्यांचे चोवीस तीर्थकारांच्या मूर्तींचे कोरीव काम दगडातून साकारण्यात आले आहे. विशेष म्हणजे सुमारे आठशेहून अधिक वर्षे ही बस्ती कोणत्याही फाउंडेशनशिवाय आजही दिमाखाने उभी आहे. आजपर्यंत अनेक भूकंप, पाऊस, पूर आणि नैसर्गिक आपत्तीतही या बस्तीला कोणती क्षती पोहोचली नाही. एकोणीसशे ब्याण्णव ते त्र्याण्णव मध्ये पुरातत्व खात्याकडून कमलबस्तीचा जीर्णोद्धार करण्यात आला. दगडातील कोरीव कामाचा उत्तम नमुना या ठिकाणी पर्यटकांना पाहावयास मिळतो. बस्तीत प्रवेश करताच एक वेगळी अनुभूती पर्यटकांना मिळते. बस्तीत बावीसावे तीर्थंकार नेमिनाथ यांची सुमारे चार फूट उंचीची काळ्या पाषाणातील मूर्ती असून रंगमंडप, महामंडप, अंतराळी आणि गर्भगृह अशा चार विभागात कमलबस्तीची रचना करण्यात आली आहे. बेळगावचे एक पर्यटन क्षेत्र म्हणून कमलबस्तीचा लौकिक झाला आहे. तुमच्या ठेवी वृद्धिंगत करणे हेच आमचे ध्येय. सर्वोत्तम परतावा, सर्वाधिक सुरक्षितता. ठेवींवर सर्वाधिक अकरा टक्के व्याज. साठ वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांसाठी शून्य पूर्णांक पाच टक्के जास्त. नातं तेवीस वर्षांच्या विश्वासाचं अन सचोटीचं. Lokmanya multipurpose cooperative society limited. प्रधान कार्यालय एकशे पंच्याण्णव स्लॅश ए, नॅस्को रॉयल, गुरुवार पेठ, टिळकवाडी, बेळगाव. वित्त, शिक्षण, आरोग्य सेवा, विमा, पर्यटन, रिअल इस्टेट सेवेसह कार्यरत.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.